नमस्कार मित्रो, मी ओमकार सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या त्याच मराठी चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मित्रो फक्त भटकंती. तर मित्रो, आज आलो मी खेरशेत कुशिवडी या गावामध्ये. तर या ठिकाणी मित्रो भव्य चिखल नांगरणी स्पर्धेचं एक नियोजन आगळं वेगळं पाहायला मिळणार आहे आज. तर आजच्या मैदानामध्ये कशा प्रकारे काय काय जे बैल पळणार आहेत, कशा प्रकारे कोणकोणते बैल आलेत, ते आपल्या या आजच्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रो, व्हिडिओकडे वळूया. मित्रो, ही अशा प्रकारे गावठी आणि घाटी बैलं आलेली इथं पाहायला मिळतात आपल्याला आणि रसिक प्रेक्षकजन. हे बघा मित्रो, जबरदस्त हिरवळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच ही एक नामांकित कनकाडी गावातून जोडी आली. हा बघा, जसं की सोनारपाड्याचं सोन्याचं जसं रूप आहे, तसंच ह्या देखील सोन्याचा नंबर आहे 5060. जबरदस्त अशी एम्ब्रॉयडरी केली पाहायला मिळते आपल्याला त्याच्यावरती. जबरदस्त जबरदस्त अशा नामवंत जोड्या, सुंदर अशी राखण ठेवले. हा एक मित्र जबरदस्त आपल्याला एक बैल पाहायला मिळतोय, पाडगावकरांच्या दावणीला सध्या आहे शिवा म्हणून. कोकण पट्टा ज्याने गाजवला, चिखल नांगरणी स्पर्धा असू दे, छकड्याची मैदान असू दे, जबरदस्त वेगाचा बादशाह म्हणून ज्याला म्हटलं जातो तो हा शिवा. मित्रो, हे एक गावठीमध्ये जबरदस्त वेगाचं वादळ ज्याला म्हटलं जातं हा कुंभारलीकरांचा शंकर, कुंभारली एक्सप्रेस शंकर. या मित्राची मित्रो खास खासियत सांगायची म्हटलं तर हा बैल ज्यावेळेस सुट्टी होती मित्रो, त्यावेळी ह्या दोन पायावरती उभा राहून सलाम ठोकून मित्रो हा जबरदस्त वेग धरतो तो हा शंकर आज पळणार आहे कुशिवडी या ठिकाणी. तसेच कशा प्रकारे बघा गावठी प्रकारची बैल आहेत मित्रो. मित्रो, हा एक आपल्याला गावठीमध्ये ही एक जबरदस्त जात पाहायला मिळते आपल्याला. कशा प्रकारे मित्र बघा जबरदस्त त्याची. हे बघा मित्र, अशा प्रकारे गावठी बैलजोड्या आपल्याला पाहायला मिळतात या ठिकाणी. वेगवेगळ्या रंगाच्या, वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या जाती गावठीमध्ये, जर्सीमध्ये ज्या मोडणाऱ्या आडमुठी घाटी म्हणतात अशा प्रकारच्या मित्रो बैलजोड्या आपल्याला पाहायला मिळतात. कशा प्रकारे बघा एका कलरची बैलजोडी आहे गावठीमध्ये, कशी काय त्याच्यावर पेंटिंग केले बघा जबरदस्त अशी. हे बघा, तसेच ही बघा गावठीमध्ये एक जोडी आली आपल्याला पाहायला मिळते. असं जबरदस्त या ठिकाणच्या. आणि मित्रो, ही जी दावण पाहायला मिळते आपल्याला, ही चार बैलं जी पाहायला मिळतात, ही आपला सर्वांचा लाडका निलेश जाधव नागवेकर यांचा चान्या ठाकूर गब्बर आणि हा मित्र एक त्यांच्या नवीन दावणीला बैल पाहायला मिळतो आपल्याला, बादल. आजचं हे याचं मला वाटतं दुसरं मैदान असेल. तसेच हा बघा एक घाटी घाटामध्ये पाहायला मिळतोय. हा सुद्धा मित्र आपला लांजातलाच जबरदस्त वेगाचा बादशाह आहे हो. बघा कशा प्रकारे मैदान बघून आला आहे मित्र आणि या ठिकाणी आल्यावरती बघा खतायला चालू केले कशा प्रकारे. ही बघा एक गावठी घाटामध्ये जोडी आहे. आणि हा मित्र जो आपल्याला पाहायला मिळतोय, मूर्ती लहान पण कीर्ती महान, पाडगावकरचे अनबान शान अनिकेत दादा गोपाळ. मित्रो हाच वय आहे कमीत कमी 22 23 21 वय आहे याचं. आणि हा मित्रो इतका जबरदस्त मोठ्या मोठ्या बैलजोड्या हाकवतो. मला वाटतं गेल्या वर्षी 11 लाखाची स्पर्धा होती, त्या ठिकाणी घाटीमध्ये दुसरा नंबर घेतला होता, म्हणजे जोडी पळवली होती ते हाच अनिकेतने.
घाटीत दुसरा झाला.
अनिकेत, थोडक्यात सांगशील काय की त्यावेळी कसं म्हणजे काय नियोजन केलं होतं, थोडक्यात सांगशील काय?
नियोजन तसं काय नव्हतं, सिद्धून सांगितलं एक गाडी आहे म्हणून घाटीत पलवायची.
ओके.
मी या बोललो की पलवतो म्हणून.
हां.
मी काय गाडी बिडी बघितली नाही, माग बीग दाखवली नाही, काय नाही.
ओके.
मग गाडी अशी नंबर लागला गाडीचा, मला बोलवला नाही त्यांनी. मी आपले घेतलो कासरे बांधले बैलांचे नांगराला आणि डायरेक्ट मैदान गेलो.
ओके.
मी पण काय मैदान चाललेलं ना काय नाही काय नाही.
ओके.
गाडी सुटली बैलांच्या, मग बैलांना फुल स्पीड लागलेला.
ओके.
काय पलायचं काय आपल्याला माहितच आहे कसं पळायचं आहे.
ओके.
बाकी काय बैल व्यवस्थित पळायचं, त्यामुळे पाठून पलता पण चांगलं व्यवस्थित आलं.
ओके. अनिकेत आता तुला मला विचारायचं वाटतं की म्हणजे आजपर्यंत किती वर्ष बैलगाडी पळवतोयस?
आज हे आता तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष. किती गुलाल केलेस असे स्वतःचे आणि इतरांचे सुद्धा सांगशील काय?
इतरांचे तरी 10-15 एक झालेत, माझे स्वतःचे नाही म्हटलं 15-20 तरी आहेत.
आणि स्वतःचे?
हो,
ओके. आज किती जोड्या पळवणार आहेस या मैदानात?
दोनच गावठी आहेत दोन्ही पण, आपल्या गावचेच आहेत.
दोनच आहेत. ओके. तू घराकडून आणले काय?
हो, घरावर.
Okay, thank you. बघा मित्र, अशा प्रकारे आज पावसाने पण खूप मेहरबानी केली. आणि हे बघा, मला वाटतं ही जोडी नक्कीच अनिकेत दादा पळवणार असं मला देखील वाटतंय. हे बघा कशा प्रकारे गावठी बैल. आणि हा मित्र जो आपल्याला पाहायला मिळतोय हा अनिकेत दादाचा लाडका वजीर.
आणि ते जोडीला असतो बारक्या म्हणून, तो सध्या त्याच्यासोबत थोडी पळ कमी पडते म्हणून सध्या मैदानामध्ये दुसऱ्या बैलाच्या गळ्यामध्ये असतो. अशा प्रकारे मित्रो आपल्याला बैलगाडी क्षेत्रामध्ये आलेले पै पाहुणे, मित्रमंडळी, अनेक बैल वेगवेगळ्या जातीचे जमातीचे पाहायला मिळतात. तर अशा प्रकारे मित्रो आपल्याला थोडक्यात बैल दाखवले आलेले आणि काही बैल दाखवायला मिळाले कारण की मैदान चालू झालं आहे. तर थोडक्यात कशा प्रकारे बैल पळणार आहेत नक्कीच दाखवतो. तर मित्रो व्हिडिओ कसा वाटला? अजून मुलाखती बाकी आहेत, नक्कीच तुमच्या कमेंट्सला माझा प्रतिसाद आहेच. थोडा वेळ भेटत नाही मित्रो, त्याच्यामुळे थोड्या कमेंट्स वगैरे रिप्लाय द्यायला वेळ नसेल, त्याच्यामुळे सॉरी. तर मित्रो व्हिडिओ कसा वाटला तर सांगायला विसरू नका. धन्यवाद.